श्री स्वामी समर्थ. स ता सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. ताई, दादा, काकू, काका सगळ्यांचं स्वागत आहे. आता वाजले आहे पावणे सहा. सकाळ झाली आहे. सकाळ झाल्यानंतर आता कोणी ताई दादा असे म्हणत होता मला का डेली ब्लॉग दाखवा तुमचं, तुम्ही काय करता रुटीन हे दाखवा. चला आता मी गेट बंद करून घेतला आहे. मुलं आतमध्ये झोपून झोपूनच ठेवून देते मी तिला, त्यांना दोघांना पण. आता मी इकडे वॉकिंगला आली आहे. सकाळी सकाळी मी दोन तीन राऊंड मारतेच, नंतरच मी माझ्या कामाला सुरुवात करते. म्हटलं चला तुम्हाला आज म्हटलं मी वॉकिंग करतात तर तुम्हाला ते पण शेअर करते म्हटलं. आणि माझं एक म्हणणं आहे का मी जे छोटे ब्लॉग करतात त्याच्यावर म्हणजे तसे छोटे ब्लॉग करायचे का नाही करायचे हे मी आता सबस्क्राईबपासून माझ्या यूट्यूब फॅमिलीपासून मी हे विचारून घेत आहे का असे डेली आपले घरातले ब्लॉग बनवून मी दाखवणार आहे तुम्हाला. काय तुम्ही सजेस्ट करा मला काय करायचं, म्हणजे जेणेकरून मी छोटे ब्लॉग करत जाऊ असे गाणेवाले का असे घरातले ब्लॉग बनवत जाऊ, हे तुम्ही आता मला सांगा. तिकडून येता येता फिरून येता येता मी फुलं घेऊन आले आहे. ह्या फुलाला आमच्याकडे रातराणी म्हणत असतात, तुमच्याकडे काय म्हणत असतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या इकडे रातराणीच म्हणत असतात ह्या फुलाला, तुम्ही काय म्हणतात मला नक्की सांगा. आता इकडे आपले भांडे आता व्यवस्थित ठेवून देते मी. रात्रीच हे सगळे भांडे घासघूस रात्रीच करून ठेवते का सकाळी उठल्यानंतर थोडं भांड्यामध्ये टाईम गेल्यापेक्षा आपण थोडं फिरून आलं तर आपलं म मूड पण फ्रेश होते आणि आपल्याला चांगलं पण वाटतात. मला म्हणजे फ्रेश झाल्या म्हणजे उठल्याबरोबर थोडं फिरून आल्यानंतर मला चांगलं वाटतात. इकडे मी आता हे भांडे लावून घेत आहे. गरम पाणी मला सकाळी उठल्या फिरून आल्यानंतर मी काय करते, रोज थोडंसं कोहिमं पाणी पिऊन घेते का जेणेकरून आपल्याला कसं म्हणजे मला खूप चांगलं वाटतात. तुम्ही पण असं गरम पाणी थोडं असं पिऊन बघा तर तुम्हाला पण असं काहीतरी वेगळं जाणन. आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही का हो ताई गरम पाणी पिल्याने खूप चांगलं असं तंदुरुस्त वाटतात आणि विकनेसपणा पण असं थोडं कम होतात. जे काही म्हणजे लेडीज बघत असेल तर त्यांनी त्या आवश्यक नाही का थोडं बाहेरून फिरून आल्याबरोबर थंड न पाणी पे पेल्यानंतर आपण थोडं असं कोहिमं पाणी का पिऊन घेतलं ना आपले शरीर पण चांगली राहतात ना. आपले जे रेग्युलर जे कोणा पिंपल्स येतात, कोणाला काही होतात, कधी कसं ब्लड रेग्युलर सर्क्युलेट नाही होत त्याच्यामुळे पण होतात ते चेहऱ्यावर पिंपल्स येणे हे येणे. म्हणून म्हणत आहे का गरम पाणी पिऊन घ्या. म्हणजे सकाळी मी उठल्यानंतर पिऊन घेते, तुम्ही पण असं रुटीन सुरू करा. आणि आता बघा इकडे माझ्या सकाळची भाजीची तयारी सुरू आहे. मुलांचा टि मुलांचा टिफिनसाठी सुरू आहे. आता मी दोन ते गटुले आहे त्याच्यामध्ये मी भा म्हणजे तेल टाकून घेतलं आहे. नंतर इकडे तेल गरम झाल्यानंतर मी थोडे मोहरी टाकून घेतली आहे. याच्यामध्ये मोहरी गरम झाल्यानंतर आपण थोडं जिरं टाकून घेऊया. आता याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकला. कढीपत्ता टाकल्यानंतर आपण कांदा टाकून घेऊया. आणि मी इथे लसणचा नाही का अद्रक लसणचा पेस्टची नाही केला आहे. मी लसण नाही का आपलं जे म्हणजे खलबत्त्यामध्ये मी कुटून घेतलं आहे. मी एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तुम्हाला, ह्या खलबत्ता खूपच कामाचा राहते बा म्हणून मी असंच म्हणजे ह्या भाजीला मी नाही का लसण निसते दोन तीन अशा कया आणि त्याला नाही का थोडं असं चांगलं बारीक करून घेते त्या खलामध्ये आणि ते टाकलं आहे. त्यांनी टेस्ट खूप सुंदर येते ह्या भाजीची. आमच्या इकडं टमाटर टाकून घेतलं आहे मी, टमाटर याच्यामध्येच टाकून घेतला, तिखट मीठ नाही टाकलं आहे. आधी मी टमाटर तेलामध्ये कांद्यामध्येच होऊ देते, कारण जेणेकरून ते टमाटर नाही का पूर्ण असं गिल्लं झालं का मग खूप सुंदर भाजीला चव पण येतात. नाही तर आता टमाटरचे सीडचे टमाटर राहतात, त्या टमाटरला काही चव राहतच नाही. पण उगाच आपल्याला ते कसं असं वाटतात ना का टाकल्याशिवाय आपल्याला पर्याय राहत नाही. आपल्या गावाकडले जे गावरानी टमाटर राहतात ते खूप सुंदर राहतात. मी इकडे थोडंसं ओवा टाकून घेतला आहे भाजीला टेस्ट यासाठी, कारण अद्रकचा वापर नाही केला आहे तर मी याच्यामध्ये ओवा टाकला तर थोडं कसं म्हणजे वेगळी टेस्ट येतात, म्हणून मी याच्यामध्ये थोडा ओवा टाकून घेतला. आता तिखट टाकून घेतला आहे, एक चम्मच तिखट टाकून घेतला आहे, धनेकूट टाकून घेतला आहे हाफ च म्हणजे चम्मच, आणि थोडं त्याच्यापेक्षा बी हाफ चम्मच इकडे मी हळद टाकून घेतला आहे, गरम मसाला एक चम्मच टाकून घेतला आहे, चवीनुसार मी मीठ टाकून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता बघू शकता एक चम्मच मी मीठ टाकून घेतलं आहे चवीनुसार. त्याला चांगलं मिक्स करून घेऊया आता. आणि मिक्स केल्यानंतर आता त्याला चांगलं थोडा वेळ होऊ द्यायचं. इकडे मी दोन वाटी म्हणजे एक हाफ हाफच घेतला आहे. इकडे मी डाळ भाजी धुवून टाकली आहे आणि मी इकडे आता तुरीची डाळ घेतली आहे, तुरीची डाळ घेतली आहे आणि मुंगाची डाळ घेतली आहे. तुरीची डाळ बघा मी किती घेतली आहे. आता इकडे पहिले तेलाचं म्हणजे व्यवस्थित दाखवून दिलं आहे बघा. पहिले हे टाकून घेतलं आहे, मी डाळ भाजी टाकून घेतली आहे. जे आपले जे पालक राहतात ना ते पालक टाकून घेतली आहे, व्यवस्थित स्वच्छ केली आहे मी, तिला धुवून टा पहिले घेऊन घेतली, तिला व्यवस्थित धुतली कापली मग नंतर त्याला. आणि मग आता याच्यामध्ये सगळं झालं, टमाटर पण छान झाले आपले पूर्ण व्यवस्थित, पूर्ण तिखट मीठ पण व्यवस्थित शिजून गेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण पालक टाकून घेतली आहे मी. आणि आता बघा इकडे मी नाही का एक वाटी नाही का तुरीची डाळ घेतली आहे आणि त्यापेक्षा हाफच वाटी आणि मुगाची डाळ घेतली आहे. ह्या दोन्ही पण मिक्स करून घेऊया एका डब्यामध्ये आपण.
डब्यामध्ये त्याला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून टाकू. दोन तीन पाण्याने मी धुवून टाकले आहे इकडे बघा. आणि दोन तीन पाण्याने धुतल्यानंतर आपण याच्यामध्ये सगळं त्या दोन्ही पण डाळ्या आता मिक्स करून घेऊया. बघा आता ते चांगली इकडे पालक पण आपली चांगली चिमून गेली आहे. पालक जोपर्यंत चिमत नाही तोपर्यंत आपण नाही का डाळ टाकायची नाही, कारण ते पालक चिमल्यानंतरच खूप टेस्टी लागतात ह्या भाजीला. अशी आमच्या इकडे डाळ भाजी म्हणत असतात ह्या भाजीला. तुमच्या इकडे कोणची भाजी म्हणत असतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जे काही तुम नवीन जे काही नवीन सबस्क्राईब असेल तर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा का कसे ब्लॉग बनवू, घरातले ब्लॉग बनवू का ते छोटे छोटे मी टिप्स बनवत असतात छोटे गाण्याचे का त्याच्यातले बनवू, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इकडे बघा मी नाही का थोडा पाच पाच मिनिट मी त्याला झाकून ठेवून दिलं आहे कुकरचं झाकण. बघा किती सुंदर डाळ झाली आहे ना. ते पण डाळ थोडी अशी चांगली मस्त तेलामध्ये शिजली तर खूप सुंदर वाटतात मला. म्हणजे अशी भाजी केली ना तुम्ही अशा पद्धतीनं तर तुम्ही एकदा केल्यानंतर तुम्ही वारंवार म्हणणार का अशी भाजी पहिले सांगितली असती तर खूप चांगलं झालं असतं असं पहिले. तर म म्हणत आहे का झटपट बनणारी ही भाजी डाळ भाजी कुकरमध्ये खूप सोप्या पद्धतीने खूप सुंदर आहे. याच्यामध्ये मी आता पाच दहा मिनिट होऊ दिली तेलामध्ये. नंतर मी एक ग्लास पाणी सोडून घेतलं आहे त्याच्यामध्ये. आता त्या पाण्याला चांगलं आपण उकळू दिली आहे. बघा पाण्या म्हणजे चांगली आपल्या त्या भाजीला नाही का आपण चांगली उकळू दिली आहे. अशी चांगली उकळू द्यायचं. नंतर मग आपण त्या कुकरचं झाकण लावून घ्यायचं. कुकरचं झाकण लावल्यानंतर तीन तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या कमी पॉवरमध्ये, फर्स्ट पॉवरमध्ये नाही, नाही तर जे भाजीचे पूर्ण जे तिखट मीठ लागलं आहे पूर्ण ते भाजीचं पूर्ण तरी त्या कुकरच्या झाकणला लावून जाणार आहे. इथे माझ्या तीन शिट्ट्या झाल्या आहे कुकरच्या, बघू शकता तुम्ही. माझं थोडं पण बघा किती सुंदर भाजी झाली आहे, पूर्ण डाळ पण शिजून गेली आहे आणि खूप सुंदर भाजी झाली आहे. मग अशी भाजी की नाही माझ्या मुलाला ह्या डाळ भाजी अशी खूपच आवडतात. त्याला दोन टाईम पण दिली ना तरी पण तो नाही नाही म्हणत का मला नको देऊ बा म्हणून, त्याला खूप आवडतात अशी भाजी. तुम्ही पण बनवून बघा अशी भाजी तुमच्या मुलांसाठी, तुमच्यासाठी, सगळ्यांसाठी. आणि आपला ब्लॉग कसा वाटते तुम्हाला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही काही सांगतच नाही, काही बो म्हणजे कमेंटमध्ये काहीतरी लिहून पाठवा, असं कमेंट करा. इकडे मी ही भाजी काढून ठेवली घेतली आहे देवाच्या नैवेद्यासाठी. मी इथे काय केलं आहे बघा, आता देवाच्या नैवेद्याला तर आपण जे आता केलं आहे तेच आपण म्हणजे नैवेद्याला दाखवून दिलं आहे. मी आता सध्या नंतर दोन तीन आणखी केले होते पदार्थ, तर ते पदार्थ मग मी नंतर ठेवून देणार आहे.
इकडे देवाला नैवेद्य दाखवून दिला आहे. माझं रोजचं रुटीन आहे का मी जे काही बनवन ते देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय मी मी पण तर नाही खात, पण माझी मुलं पण नाही खात. पहिला डाय मला म्हणतात पहिले देवाला नैवेद्य दाखवू मम्मी, नंतरच आपण म्हणजे खाऊ बा. बघा इकडे मी फोडणीची खिचडी केली आहे, चपाती आहे आपली आणि दही भाजी आहे आणि इकडे पराठा आहे. हा पराठा आहे कसला आहे तुम्हाला सांगू काय, जेव्हा आपल्या ते आंबाडीची भा म्हणजे भाजी राहत असतात, हे तुम्ही ऐकले तर मला नक्की सांगा. आंबाडीची जे भाजी राहत असतात त्याला शिजून घेतली व्यवस्थित, तर त्याचे मी पराठे केले आहे. याची पण रेसिपी मी लगेच तुम्हाला शेअर करणार आहे. आणि माझ्या मुलीला भूक पण लागून गेली होती स्कूलमधून आल्याबरोबर, म्हणून मी मुलीला जेवण दिलं आहे. आणि इकडे मुलगी इकडे मी गरबा खेळायला गेली होती मुलीला सोबत घेऊन, तर माझ्या मुलीनं ह्या व्हिडिओ काढला आहे. तर तुम्हाला कसा वाटला मी गरबा खेळताना तर नक्की सांगा मला. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जे कसं नवीन नवीन आहे आपले सबस्क्राईब तर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ. आणि आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. आपल्या घरच्याच फॅमिलीबद्दल काय बोलायचं बा म्हणून. चला भेटूया, सबस्क्राईब करा, बाय.